नमस्कार, मी सतीश शेवाळकर आणि आपण बघत आहात महापंचनामा न्यूज. आणि आज असे व्यक्तिमत्व आपल्या स्टुडिओला आलेले आहेत जे की नाव्ही समाजातून येतात आणि त्यांचं सलूनचं दुकान आहे आणि त्यांनी थेट हिंगोली मतदारसंघामधून लोकसभेचा फॉर्म भरला. 33 जण हिंगोली विधानसभेच्या रिंगणात आहेत. त्यामध्ये आपल्यासोबत आहेत रवीजी जाधव सवनेकर. खूप खूप नमस्कार भाऊ. सर्वप्रथम मला आपल्याला हे प्रश्न विचारायचा आहे की लोकसभा आपण उमेदवारी अर्ज भरला आणि या मागचं कारण काय आणि कसं वाटलं आपल्या लोकसभा कशामुळे लढायची वाटली?
यामागचं कारण एकच की आजकालचा युवक की प्रत्येक गोष्टीत आघाडीवर असतो. राजकारण म्हटलं कीच पिछाडीवर येतो. प्रस्थापितांनी केलेला आत्तापर्यंतचा गोंधळ आणि आत्तापर्यंतची जे राजकीय हे आता पाहता तुम्ही एका वर्षात इकडले तिकडं आले आणि तिकडले इकडं आले तरी लोक म्हणजे एकदम शंडसारखेच.
बरोबर.
तिकीट त्यांनाच मिळते. इकडला तिकडं आला काय, तिकडला इकडे गेला काय.
बरोबर.
त्यामुळं माझी एकच हे झाली की बाबा एवढं हे करतो आपणच जर उमेदवारी अर्ज दाखल केला तर आत्ताच्या युवकांना प्रेरणा तरी मिळेल की आपण लोकसभा लढवू शकतो.
बरोबर.
त्या अनुषंगाने हे उमेदवारी अर्ज दाखलही केला आणि आता मी निवडणूक लढवत बी आहे.
बरोबर आहे. जवळपास हिंगोली मतदारसंघात 11 तालुके येतात.
हो.
मग आता तालुक्यामध्ये फिरणं वगैरे सर्व सर्वे झाला का आपला?
हो ना.
अच्छा अच्छा अच्छा. आणि काय आपला एजेंडा आहे भविष्यात, समजा आपण निवडून जरी आलात तर आपल्याला विकासाचं आपलं एक माध्यम काय राहील, काय सांगू शकता?
सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे हिंगोलीमध्ये बेरोजगाराचा मुद्दा सर्वात मेन आहे. सर्व मुलं जे आहेत ते पुण्याशिवाय थांबतच नाहीत.
बरोबर.
आणि प्रॉपर हिंगोलीमध्ये काहीच हे नाही, रोजगारीचं कोणतंही साधन नाही.
बरोबर.
ते एक ते दुसरा म्हणजे हे आरोग्याची सुविधा. त्या हिंगोलीमध्ये आरोग्याची सुविधा बघितली तर काही तेवढं विशेष नाही. पेशंट हे नांदेडलाच रेफर असते. कधी तुम्ही साधं रोडून पडले, हात जरी फ्रॅक्चर झाला तर ते डायरेक्ट नांदेडच असते.
अच्छा अच्छा.
त्यामुळे बऱ्याच आणि खेड्यापाड्या म्हणजे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता ही एक मेन प्रॉब्लेम आहे.
हा हा.
शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता तर जाऊ द्या, त्याला वीज बी नसते बराबर. वीज नाही, पण विजेचं बिल जे आहे ते तुम्हाला पद्धतशीर राईट येते असा.
बरं बरं.
त्यामुळे त्या शेतकऱ्याचा विषय आहे.
अच्छा.
असे म्हणजे बहुसंख्य प्रश्न आहेत असे की त्यासाठी एक युवकाला जे की माझ्या घरात कोणी साधा ग्रामपंचायतचाही सदस्य नाही, आज मी डायरेक्ट लोकसभेचाच भरलेला आहे.
बर बर. अच्छा. बरं, याआधी तुम्ही कधी कुठला फॉर्म भरला होता का?
नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी की एवढी हिंमत तुम्हाला मिळाली आणि याच्या मागचं श्रेय कोणाचं आहे का स्वतःचं आहे का घरून काही घरची नाही म्हटली होती, काय वाटते, काय सांगू शकाल?
स्वतःलाच एक विचार केला. आज 65 वर्ष झाले महाराष्ट्र राज्याची स्थापना होऊन.
हो.
प्रस्थापितच राहतात आमदार आणि खासदार.
बरोबर.
युवक मोठ्या प्रमाणात राहतात.
हो, हो.
त्याच्याजवळ पैसा असतो. लोकसभा म्हणजे काय, असं का 2 आणि 3 कोटी रुपये लागत नाहीत.
बरोबर.
माझ्याकडे काय 2-3 कोटी किंवा 2-3 लाख रुपये नाहीत.
अच्छा.
फक्त इच्छाशक्ती होती की EVM मध्ये यायचंच, लोकांना पर्याय द्यायचा.
हा, हा.
जसा की आता दिला 11 नंबर शिटीचा.
हा, हा.
11 नंबरला माझी शिटी आहे.
बर.
तर पर्याय दिला.
हा.
तर लोकांना विचार करायचा की हे प्रस्थापिताला निवडून द्यायचं की आता या गरीब.
अच्छा. खरोखरच आज आपल्यासोबत रवीजी जाधव आहेत आणि यांचं वय 35 वर्ष आहे आणि लोकसभेचा एवढा मोठा त्यांनी एक हिंमत करून फॉर्म भरला. आणि मला एक अजूनही असा प्रश्न विचारायचा आहे, आपण प्रॉपर गाव आपलं सवना?
सवना, मी उमरखेड विधानसभेमधलाच मतदार आहे.
अच्छा, अच्छा.
आणि उमरखेड विधानसभेला आतापर्यंत कोणतीही संधी आली नाही.
हा.
बरेचसे नेते आले, पण त्याला तिकिटाचा तर विषयच नाही.
हा. बर.
बरेचदा संधी ही हातगावलाच गेली.
अच्छा.
त्यामुळे आता हे उमरखेड विधानसभेला एकमेव संधी आहे की
हा. माझ्या मतानं की तुमच्या सवण्यामधून, महागाव सवणा या गावामधून सुद्धा तुम्ही पहिलेच उमेदवार असाल लोकसभेला फॉर्म भरलेला.
माझ्या गावातून मी पहिलाच आहे.
हा. आणि खरंच आज महत्त्वाचा विषय असाही आहे की येणाऱ्या जे भावी पिढी आहेत यांनी राजकारणात येण्याची गरज आहे, कारण चांगले माणसं राजकारणात असणं फार गरजेचं आहे. आणि काय सांगू शकाल तुम्ही आपल्या युवा तरुणांना?
युवा तरुणांना एवढंच की तुमच्याजवळ जे 2-2 लाख रुपयाचा मोबाईल राहते, गाडी राहते आणि तुमचं जे मित्रमंडळ तुम्ही ग्रुपमध्ये हे करता, तर त्याला ठरवून एकदा चांगले तुमचे जसे हे करता तुम्ही, तसं जर असं सामाजिक कार्यामध्ये बी थोडा वेळ दिला पाहिजे.
हो. बरोबर.
त्याला काही वेळ लागत नाही, 25,000 रुपये डिपॉझिट असते.
हो, हो, हो.
म्हणजे हे जे प्रस्थापित जातं त्यांना एक जसं हे वाटते की बुवा मीच येणार.
बरोबर.
इकडं बी ते राहते, तिकडं मी, इकडं मी राहतो.
हो, हो.
आमच्या दोघांशिवाय आम्हाला जनतेला विलाज नाही.
बरोबर आहे.
हे जे संभ्रम असते त्याच्या मनात, ते दूर होईल युवकांनी जर सहभाग घेतला तर.
हा, हो. तुमच्या हिंगोली क्षेत्रामधून हेमंत पाटील यांची तिकीट कापण्यात आलं, दिल्यानंतरही कॅन्सल करण्यात आलं, याच्यावर काय सांगू शकाल?
ते लोकांमध्ये त्याच्याबद्दल पहिलेच 20-19 होतं.
हा, हा, हा. कारण अच्छा, अच्छा.
दुसरा फॉर्म माझाच होता.
तुमचे इथे पहिले खासदार होते, तर काही त्यांचं गावात असं काही कधी येणं वगैरे काहीच नव्हतं का?
नाही, तेवढं ते म्हणजे हिंगोली शहरामध्ये यायचे, पण बाकीच्या जे जनतेचा जे भ्रमनिरास, तेच त्याला बोला.
हा, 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 हा. अच्छा, अच्छा, अच्छा. आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या मतदारांना काय आवाहन करसाल?
मतदारांना एकच करणार की बुवा, प्रस्थापिताला तुम्ही आतापर्यंत निवडून देतच आले, त्यामुळे या गरीब व्यक्तीला बी एकदा निवडून द्याल, एवढंच.
अच्छा, चला ठीक आहे.
आणि 11 नंबरची माझी शिटी आहे.
बर.
11 नंबरच्या शिटी यात निशाणीला बटन दाबून निवडून देसाल.
खूप खूप धन्यवाद आपले, आपण स्टुडिओला आलेत आणि भावी वाटचालीस आपणा शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.